हे कडायला नव राजी तुम्ही कडायला नव्हज ही माती सुद्धा तुम्हाला म्हणेल तो फेरचा वाज येत आहे तो पर्यंत हा माझी काही नाही

हे रक्त राही लागणार नाचणार हे हे रक्त हे रक्त कस हे रक्त सकाळी पासावर जायचं सायंकाळच्या वेळेस साई मुलाला भेटायला गेली आई मुलाला भेटायला गेली मुलगा गदाच्या जवळ आला गजाच्या जवळ आलेल्या मुलाला दोरे आज गजाच्या मधून बाहेर काढले आणि बाहेर काढलेले हात मुलाना आई आईच्या गालावरून ठेवले आईच्या डोळ्याची काळ उभी दिसली मुलांना सांगितलं आई आई काही आई काही उद्या मला फासावर हे म्हणून तुझ्या डोळ्यात पाणी एका अरे बाबा माझ्या डोळ्यात पाणी तुला पासावर नाही म्हणून नाही म्हणून माझ्या डोळ्यात आज आनंद आहे रक्त कस आई, आई, आई। काही हा तुला सांगतो मला पासव तुला सांगतो माझा प्रयत्न यायला तू येऊन पाहिजा प्रयत्न यायला तू एवढं पाहिजे माझ्या वडिलांना पाठव गावातल्या पाठव काय

हे रस्ते स्वतःच्या खतवडीच्या वया गो मध्ये टाकलं स्वतःच्या वया गो मध्ये टाकल्या रामेश्वर वटाने छत केला पंबाजीनं मांडलं चारशे असं जमीन दान केले चारशे असं जमीन दाण केले स्वप्न पडलं छळ गेला तो जगाच्या हे विमान वाटावर आई बापटला घ्यावं लागलं तेव्हा जगाच्या हे नक्त कस हे नक्त कस स्वतःच्या मुलाचा मुंडका आईने उकळ्यात गाणं जाऊन काढलंय नक्तक अस पंधराव्या वर्षी तलवार आजार घेणारे पंधराव्या वर्षी तलवार आजार घेणारे गोयाच्या सत्तावीसाव्या वर्ष आपल्या आहे वयाच्या एकावन्न वर्ष आहे आणि छत्तीस वर्ष महाराष्ट्रातल्या मातीची सेवा आहे पहिले राजे छत्रपती हे लग्न कसलं आहे एकोणव्याव्या वर्षी देव

अतो <laughs>